नमस्कार, Aamrapali News Channelच्या बातमीपत्रात आपलं सहर्ष स्वागत. पार्किंग झोनसाठी विरारमध्ये भाजपाचं ठिय्या आंदोलन. शहरात पार्किंग, नो पार्किंग फलक लावण्याचा निर्णय. भाजपाच्या आंदोलनानंतर प्रशासनाचा मोठा निर्णय. विरार पूर्व भागातील वाहतूक समस्या आणि मनमानी पार्किंग नियमाविरोधात भारतीय जनता पक्षाच्या विरार शहर पूर्व मंडळाने आज वसई विरार महानगरपालिकेच्या मुख्यालयाबाहेर जोरदार ठिय्या आंदोलन केले. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेने पुढील 8 दिवसात पार्किंग, नो पार्किंग, एक दिशा मार्ग, माल वाहतूक, अवजड वाहनांना वेळेचे निर्बंधानुसार झोनसाठी फलक लावण्याचा निर्णय घेतला आहे. सध्या विरार पूर्व भागात वाहतूक पोलिसांकडून मोठ्या प्रमाणात दुचाकी वाहने उचलली जात होती. यामुळे स्थानिक नागरिक त्रस्त झाले होते. भाजपाचे महामंत्री महेश कदम यांच्याकडे वारंवार तक्रारी केल्या जात होत्या. महेश कदम यांनी या संदर्भात मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयांच्या 2023च्या वाहतूक नियंत्रण अधिसूचनेचा हवाला देत प्रशासनाने नागरिकांना स्पष्ट मार्गदर्शन करण्यासाठी पार्किंग, नो पार्किंग फलक लावावेत अशी मागणी केली होती. मात्र महापालिकेने त्याकडे दुर्लक्ष केले. परंतु त्याचा फायदा घेत वाहतूक विभागाने मनमानी सुरू केलेली होती. या प्रकरणावर त्वरित उपाययोजना करण्यासाठी आज भाजपाने वसई विरार महानगरपालिकेच्या मुख्यालयाबाहेर ठिय्या आंदोलन केले. आंदोलनादरम्यान वाहतूक पोलीस निरीक्षक महेश शेट्टे आणि महानगरपालिकेचे उपायुक्त सदानंद पुरव, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता पाचंगे साहेब यांनी आंदोलकांची भेट घेतली. त्यांनी नागरिकांच्या मागण्या ऐकून घेतल्यानंतर पुढील 8 दिवसात नो पार्किंग झोन आणि पर्यायी पार्किंग व्यवस्था या संदर्भात आवश्यक फलक लावण्याचे आश्वासन दिले. वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक महेश शेट्टे यांनी स्पष्ट केले की जोपर्यंत महानगरपालिका ठराविक ठिकाणी पार्किंग फलक नाही लावत नाहीत, तोपर्यंत वाहतुकीला अडथळा न करणाऱ्या गाड्यांची टोईंग करून दंड आकारला जाणार नाही. मात्र आवश्यकतेनुसार वाहतूक कोंडी झाली तर कारवाई करू असे आश्वासन दिले. यामुळे नागरिकांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. या आंदोलनात भाजपा विरार शहर मंडळ अध्यक्ष नारायण मांजरेकर, महामंत्री महेश कदम, मिलिंद वैद्य, महेश पटेल, सुनील कुमार ठाकूर, जिल्हा उपाध्यक्ष मनीष वैद्य, प्राध्यापक DN खरे, आकाश घरत, वैभव झगडे, नितीन पवार, नितीन राणे, नारायण घाडी, वीरेंद्र चौधरी, दुर्गेश पाटील, सागर विचारे, कृष्णा दाह, संदीप बोडके यासह शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. भाजपाच्या या आंदोलनामुळे महानगरपालिकेला जाग येऊन पुढील 8 दिवसात पार्किंग व्यवस्थापन सुधारण्याचे आश्वासन मिळाले आहे. यामुळे नागरिकांना वाहने पार्किंग करण्याची माहिती मिळेल आणि गैरसोय टाळता येईल अशी अपेक्षा करायला हरकत नाही.
वृत्तसंकलन Ramesh Sonawane, Aamrapali news channel, Vasai Virar.
Actually पार्किंगची व्यवस्था करून देणं हे महानगरपालिकेचं कर्तव्य आहे. त्याच्यामध्ये महापालिकेने कसूर केलेली आहे आणि ही पार्किंगचा जो दंड वसूल केला जातो 500 रुपये जे आहे, मला वाटतं RTO विभागाकडून वसूल केला जातो आणि 200 रुपये महापालिका, हे एकूण 700 रुपयाचा फाईन बाईकवर प्रत्येक बाईकच्या मागे मारला जातो. जेव्हा तो स्कूटीवाला बाईकवाला तो परत घेण्यासाठी जातो बाईक, तेव्हा तिथे त्यांच्याशी तडजोड करून, मांडवली करून, करप्शनच्या माध्यमातून त्या 200-300 रुपयामध्ये बाईक सोडतो. बाबा 700 नाही भरायचे मला साहेब, 200-300 आहे आणि घेऊन जावा परत बाईक. अशा प्रकारचं हे करप्शन करण्याचं एक माध्यम यांनी शोधलेलं आहे असं मला माझा आरोप आहे.
कधीपर्यंत बसणार आहात तुम्ही?
आम्ही जोपर्यंत आयुक्त साहेब हे संपूर्ण हे जो फायनिंगची आहे, जोपर्यंत महानगरपालिका क्षेत्रामध्ये वसई विरार आणि नालासोपारामध्ये पार्किंगची व्यवस्था करत नाही तोपर्यंत हा दंड आकारण्यात येऊ नये, तो कॅन्सल करण्यात यावा. हे मागणी जोपर्यंत मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्याच अधिकारी बिअर बार आणि हॉटेलच्या समोरच्या गाड्या उचलत नाही, बिअर बारच्या समोरच्या उचलत नाही, बिअर बारच्या समोरच्या गाड्या उचलत नाही. बिअर बार वसई विरारमध्ये जेवढे काही बिअर बार आहे, बिअर बारच्या समोरच्या गाड्या यांच्या अधिकारी उचलत नाही. हा माझा आरोप नाही तर मी सिद्ध करून दाखवतो. तुम्ही माझ्यासोबत चला, कधी पण बिअर बारच्या समोरच्या
एक मिनिट. जिथं गाड्या उचलल्या जातील जास्तीत जास्त, जर तुम्ही असं म्हणत असाल बिअर बार वगैरे कुठं असं काय सोडलेलं नाहीये.
नाही, नाही, नाही,
आम्ही सूचना दिलेल्या आहेत.
साहेब, तुम्ही खोटं बोलता, ही वस्तुस्थिती आहे.
महानगरपालिका त्यामुळे गाड्या उचलत नाही. नाही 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 नाही, हप्ते भेटतात सर.
हे चुकीचं आहे. तुम्ही चौकशी करा. आमचा काही संबंध नाही.
हप्ते भेटतात त्यामुळे. पण कारवाई काय होत नाही? जर हप्ते भेटत नाही तर कारवाई काय होत नाही? बिअर बारच्या गाड्या का उचलत नाही? बिअर बारच्या गाड्या हप्ते भेटतात.
हॉस्पिटलच्या गाड्या उचलल्या जातात. त्या.